Swami Samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आजचा विषय काय आहे तो. रोज सकाळी लवकर उठा आणि चमत्कार बघा. दररोज लवकर उठल्याने दिवसभर आपल्याला फ्रेश वाटते. पूर्वीच्या काळातील लोक रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठायचे, त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले असायचे व ते आनंदी राहायचे. म्हणूनच सकाळी उठण्याची वेळ, जेवण करण्याची वेळ, रात्री झोपण्याची वेळ ही जर एकच असेल तर मग आपले पण आरोग्य चांगले राहते आणि आपण पण आनंदी राहू. सुरुवातीला एकच वेळेस उठणे जमणार नाही, पण जर एकदा का सवय झाली तर आपण त्या वेळेला उठू. शाळेत जाणाऱ्या मुलांना कसा त्यांचा टाईम फिक्स असतो तसंच आपण देखील करावं. सकाळी लवकर उठा, देवपूजा करा, उंबरठ्याची पूजा करा, तुळशीची पूजा करा, म्हणजे मन प्रसन्न राहील. नंतर तुम्हाला जे स्तोत्र मंत्र आवडत असतील ते बोला, नाहीतर मोबाईलमध्ये मंत्र लावा. नंतर आपल्या कामाला लागा. काम करत असताना सुद्धा आपल्या आवडीचे गाणे लावा, याने तुम्हाला आनंदी वाटेल. प्रत्येकाला हसूनच उत्तर द्या. दिवसभर आनंदी राहायचे असेल तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. ज्या गोष्टी आवडतात ते करा. इतर लोकांचा विचार करण्यापेक्षा आपल्या स्वतःचा विचार करा. स्वतःकडे लक्ष द्या. आदल्या दिवशीच मला हे काम सकाळी करायचं आहे हे ठरवून घ्या. ते काम सोपे होईल. भूतकाळात जे झाले आहे ते आठवण्यापेक्षा भविष्यकाळ कसा सुखी करता येईल त्याकडे लक्ष द्या. नवीन नवीन गोष्टी शिका. रोज सकाळी उठून आपल्याला काय काय काम करायचे आहे त्याचे नियोजन आदल्या दिवशीच करा, म्हणजे सगळे काम हे सोपे होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत shree swami samarth. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.